नमस्कार, लोकआत्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. सामाजिक वनीकरण घनसावंगीतील भ्रष्टाचाराचा अखिल भारतीय छावा युवा संघटनेचा आरोप, कारवाई न झाल्यास बांगड्या फोडो आंदोलनाचा इशारा. सामाजिक वनीकरण विभाग घनसावंगी येथे लाखो रुपयाच्या शासकीय अनुदानाच्या गैरवापराचा गंभीर आरोप करण्यात आला असून या प्रकरणात तात्काळ कारवाईची मागणी करत अखिल भारतीय छावा युवा मराठा संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी अंबड यांना सविस्तर निवेदन सादर करण्यात आले. संघटनेचे अंबड शहर अध्यक्ष गणेश तुकाराम लोहकरे यांनी दिलेल्या निवेदनात म्हणले आहे की, घनसावंगी विभागाचे वनपाल श्री तिडके यांनी देवडी, हातगाव, भेंडाळा, राजा टाकळी, रायरा या गावामध्ये सामाजिक वनीकरण योजनेअंतर्गत तीस लाखाहून अधिक रकमेची प्रशासकीय मान्यता घेऊन प्रत्येक कार्य न करता निधीचा उपहार केल्याचा ठोस आरोप करण्यात आला आहे. निवेदनात असेही नमूद आहे की सदर भ्रष्टाचाराच्या प्रकरणात दहा तीन दोन हजार पंचवीस, सोळा तीन दोन हजार पंचवीस, सव्वीस तीन दोन हजार पंचवीस व चार चार दोन हजार पंचवीस रोजी विविध स्मरणपत्रे प्रशासनाकडे दिली असतानाही आजगायत कोणतीही चौकशी व कारवाई झालेली नाही. त्यामुळे हा प्रकार केवळ भ्रष्टाचाराचाच नव्हे तर एक प्रशासनाच्या दुर्लक्षाचाही एक गंभीर नमुना आहे. प्रमुख कायदेशीर मागण्या: संबंधित गावातील वनीकरण योजनेची प्रत्यक्ष जमीन पाहणी करून वस्तुनिष्ठ पंचनामा करण्यात यावा. ग्राम रोजगार सेवकाच्या उपस्थितीत ऑन कॅमेरा साक्ष नोंदवून शासकीय निधी काढला गेला का याची चौकशी करण्यात यावी. वनपाल व संबंधित अधिकाऱ्याविरोधात चौकशी व कारवाई करण्यात यावी. संघटनेने स्पष्ट इशारा दिला आहे की जर आठ दिवसाच्या आत चौकशी प्रक्रिया सुरुवात झाली नाही तर दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय अंबड येथे बांगड्या फोडो आंदोलन करण्यात येईल, याची सर्व संबंधित अधिकारी नोंद घ्यावी असे दिलेल्या निवेदनात म्हणले आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना. अशा नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.